मातृत्वाच्या रजेप्रमाणे महिलांना मासिक पाळीच्या काळातही भरपगारी सुट्टी देण्यात यावी अशी मागणी होत आहे. या मागणीसंदर्भात बोलत असताना केंद्रीय महिला आणि बाल विकास मंत्री स्मृती इराणी यांनी महिलांना मासिक पाळीदरम्यान भरपगारी सुट्टी देण्याच्या या कल्पनेला सक्त विरोध दर्शवला आहे. राज्यसभेमध्ये एका प्रश्नाला उत्तर देताना त्यांनी हा विरोध दर्शवला. राज्यसभेत खासदार मनोज झा यांनी महिलांच्या मासिक पाळीबाबत प्रश्न विचारला होता. या प्रश्नावर उत्तर देताना स्मृती इराणी म्हणाल्या की मासिक पाळी हा महिलांच्या जीवनातील एक नैसर्गिक भाग आहे. मासिक पाळीचे हे चक्र म्हणजे काही दिव्यांगत्व नाही. त्यामुळे त्याचा आधार घेऊन सुट्टीचा युक्तिवाद करता येणार नाही. महिलांच्या या समस्येचा उगाचच बाऊ करू नये. मासिक पाळीच्या रजेमुळे अन्य कर्मचाऱ्यांमध्ये महिलांविरुद्ध भेदभाव निर्माण होऊ शकतो. मासिक पाळी येत नाही अशा महिलांना ही संधी नाकारली जाईल, ज्यामुळे हा एक प्रकारचा भेदभाव ठरेल, असा युक्तिवाद इराणी यांनी केला आहे. दरम्यान मासिक पाळीचा हा मुद्दा लक्षात घेता मासिक पाळी दरम्यान स्वच्छतेच्या चर्चेचा महत्त्व स्मृती इराणी यांनी मान्य केलं आहे. राष्ट्रीय स्तरावर तयार केलेल्या मासिक पाळी स्वच्छता व्यवस्थापन या धोरणाचाही यावेळी त्यांनी उल्लेख केला. देशभरात मासिक पाळीबद्दल जागरूकता पसरवणं आणि स्वच्छतेशी संबंधित वस्तूचा वापर वाढवणे हा धोरण तयार करण्यामागचा उद्देश आहे असं त्या म्हणाल्या. तर मासिक पाळीमध्ये महिलांना रजा दिली जावी अथवा नाही यावरून विविध देशांमध्ये उलटसुलट चर्चा होत आहे. स्पेनमध्ये अलीकडेच महिलांसाठी मासिक पाळीदरम्यान भरपगारी सुट्टी देण्याचा निर्णय घेतला आहे. तेव्हा असा कायदा काढणारा युरोप हा पहिलाच देश बनला आहे. तेव्हा महिलांना मासिक पाळीदरम्यान भरपगारी सुट्टी देण्यात यावी की नाही यावर तुमचं काय मत आहे ते कमेंट्समध्ये नक्की मांडा. त्यासोबतच अशाच माहितीसाठी Interesting Hub या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.